खानापूर तालुक्यातील पारे येथे जमिनीच्या वादातून ऐंशी वर्षीय वृद्धेचा नातवांनीच टॉवेलने गळा आवळून खून केल्याचा धक्कादायक आणि नात्याला काळीमा फासणारी दुर्दैवी घटना घडली आहे. ही घटना आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान संगीता रामचंद्र साळुंखे यांच्या राहत्या घरी पारे येथे घडली आहे. ऐंशी वर्षीय श्रीमती सखुबाई संभाजी निकम असं मृत झालेल्या दुर्दैवी वृद्धेचं नाव असून या प्रकरणी संशयित आरोपी म्हणून आशिष सतीश निकम आणि सौ रेणुका सतीश निकम या दोघांना विटा पोलिसांनी ताब्यात घेतले. वृद्धेचा सुनेसह दोन नातवांनीच टॉवेलने गळा आवळून खून केल्याने खानापूर तालुक्यासह परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत विटा पोलीस ठाण्यात संगीता साळुंखे यांनी फिर्याद दिली. फिर्यादी संगीता साळुंखे यांचा भाऊ सतीश संभाजी निकम यांनी त्याची निम्मी प्रॉपर्टी त्याचा जावई कुणाल पाटील याच्या नावावर करण्यासाठी फिर्यादीने त्याच्या भावाला सांगितलं. याचा राग मनात धरून आशिष निकम आणि सौ रेणुका निकम यांनी संगनमत करून साळुंखे यांच्या घरी येऊन तुझ्या भावाला अठ्ठेचाळीस तासाची मुदत देतो, तू भावाला बोलावून घेऊन सदरची प्रॉपर्टी फिरवून दे, नाहीतर तुला आणि म्हातारीला दाखवतो अशी धमकी दिली होती. त्यानंतर आज सकाळी फिर्यादीची आई सखुबाई संभाजी निकम हिचा प्रॉपर्टीच्या कारणावरून चिडून जाऊन टॉवेलने गळा आवळून जीवे ठार मारल्याचं फिर्यादीत म्हटलंय. दरम्यान प्रॉपर्टीच्या कारणावरून चिडून जाऊन टॉवेलने गळा आवळून वृद्धेचा खून झाल्याची माहिती वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली. या घटनेची माहिती मिळताच तातडीने विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने हे पोलीस फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने घटनास्थळाचा पंचनामा करून तपास सुरू केलाय. तिचे दिवस भरत आलेले, क्षणाक्षणाला प्रसूती जवळ येत चाललेली. पतीसह सारेच कुटुंबीय चिंतेत, पण माणुसकीची परीक्षा अद्याप व्हायची होती. असह्य प्रसववेदनेतून तिच्या सुटकेसाठी रुग्णवाहिका दारात आली, पण समोरचा शेतकरी वाट अडवून उभा राहिला. म्हणाला, माझ्या शेतातून जायचं नाही. गर्भवतीच्या वेदनांमुळे चिंताक्रांत झालेल्या कुटुंबियांपुढे पर्यायच नव्हता. तिला झोळीत घातलं आणि घरातून रस्त्यापर्यंत वाहून आणलं. कसेबसे रुग्णालयात पोहोचवले. एरवी आदिवासी पाड्यात किंवा डोंगरदऱ्यात नेहमी पाहायला मिळणारे हे वेदनादायी चित्र प्रगत समजल्या जाणाऱ्या sangli जिल्ह्यात अनुभवण्याची वेळ आली आहे. आरग येथील माळी वस्ती तळ्याच्या मळ्यामध्ये गर्भवती महिलेस वेदना होत होत्या. त्याच्या त्यांना वेदना होत असल्याने रुग्णवाहिकेस फोन करून बोलावून घेतलं. माळी यांच्या घरापर्यंत जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्यातून रुग्णवाहिका जाण्यास अडवणूक करण्यात आली. ज्या रस्त्यावरून अनेक वर्षांपासून माळी वस्तीतील लोक तसेच शेतकरी ये जा करीत असतात, रस्ता अडवल्याने गर्भवती महिलेच्या नातेवाईकांनी गर्भवतीस वेदना होत असून त्या रस्त्यातून रुग्णवाहिका येऊ दे आणि महिलेस रुग्णवाहिकेतून घेऊन जाऊ दे असं सांगितलं. परंतु एका शेतकऱ्याने त्या रस्त्यातून रुग्णवाहिका घेऊन जाण्यास नकार दिला आणि तुम्हाला दुसऱ्या रस्त्यातून तिकडे जावा असं सांगितलं. नातेवाईक त्या शेतकऱ्याला हात जोडून महिलेला वेदना होत आहेत, रुग्णवाहिका येऊ दे असं सांगत होते. तसेच सरपंच, उपसरपंच त्यासोबतच ग्रामस्थांनीही याबाबत त्यांना विनंती केली, तरीही रस्त्यातून रुग्णवाहिका घेऊन येण्यास नकार दिला.
त्या गर्भवती महिलेस वेदना वाढल्याने नातेवाईक आणि ग्रामस्थांनी त्या गर्भवती महिलेस झोळीत घालून पायपीट करत रुग्णवाहिकेपर्यंत आणलं. त्या महिलेला वेदना असह्य होत असल्याने त्या गर्भवती महिलेचा जीव धोक्यात आला होता. ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी झोळी करून वेळेत रुग्णवाहिकेमध्ये आणून तिला तातडीने हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. महिलेच्या वेदना असह्य होत असताना रुग्णवाहिकेस रस्ता देऊन महिलेला उपचारासाठी मदत करणं गरजेचं असताना रुग्णवाहिका येऊ नये म्हणून रस्ता अडवल्याने माणुसकी लोप पावत चालली आहे की काय, असा प्रश्न आता ग्रामस्थांमधून उपस्थित होतोय. विस्तारित म्हैसाळ योजनेचे काम त्वरित करण्यासाठी आज जत, उमदी, माडग्याळ, बेळूरसह अनेक गावात चक्काजाम आणि रास्ता रोको करण्यात आलाय. विस्तारित म्हैसाळ योजनेचे उर्वरित टेंडर प्रक्रिया ताबडतोब पूर्ण करण्यात यावी आणि तालुक्यातील सर्व कामे त्वरित सुरू करावीत यासाठी आज संपूर्ण जत तालुक्यात सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन करून चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. माडग्याळ येथे जत उमदी रोडवर राज्यमार्ग अडवून धरण्यात आला होता. जत तालुक्यात सद्यस्थितीत भीषण पाणी टंचाई जाणवते, त्यामुळे पाण्यापासून वंचित असलेल्या एकोणसत्तर गावात एकाच वेळी सिंचन योजनेचं काम सुरू करावं या मागणीसाठी जत शहरातील विजापूर गुहागर मार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या सर्वपक्षीय आंदोलनामुळे सुमारे अडीच तास वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी माजी आमदार विलासराव जगताप यांच्यासहित पंधरा कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. जत शहराबरोबर जत तालुक्यातील अनेक प्रमुख गावांमध्ये एकाच वेळी चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. जत तालुक्यातील म्हैसाळ विस्तारित योजनेमधील पासष्ट गावे आणि टेंभू योजनेतील चार गावे अशी एकूण एकोणसत्तर गावे पाण्यापासून वंचित आहेत. पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याची प्रचंड टंचाई सुरू आहे. यंदाही एकूण एकोणपन्नास गावात पन्नास टँकरने अपुरा पाणी पुरवठा होतोय. पाण्याची मागणी पूर्ण झाली नाही तर येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत संपूर्ण जत तालुका निवडणुकीवर बहिष्कार टाकेल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. दरम्यान मंगळवारच्या आंदोलनाला जत शहरासह तालुक्यात जोरदार प्रतिसाद मिळालाय. मराठा समाजाच्या लढ्यानंतर केवळ दहा टक्के आरक्षण देण्याच्या आल्याच्या अध्यादेशाची मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने होळी करण्यात आली आहे. सरकारने सगळे सोयऱ्यांसंदर्भात अधिवेशनात कायद्याबाबत सकारात्मक कोणताही निर्णय घेतला नसल्याबद्दल सरकारचा निषेध करण्यात आला. राज्य सरकारने अधिवेशनात जो दहा टक्के मराठ्यांना आरक्षण देण्याचा एकमताने ठराव मंजूर करण्यात आलाय, त्यावर संपूर्ण maharashtraत उलटसुलट प्रतिक्रिया उमटत आहेत. सरकारने तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलंय. फसवे आरक्षण देऊन मराठा समाजाची फसवणूक केल्याच्या शासन अध्यादेशाची मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी होळी केली आहे. सरकारच्या निर्णयाचा आरक्षण दिल्याबद्दल निषेध करीत असल्याचे राज्य समन्वयक संजय पाटील यांनी सांगितले. फडणवीस सरकारने तेरा टक्के आरक्षण दिलं होतं. एकनाथ शिंदे यांनी शिवाजी महाराजांची खोटी शपथ घेऊन मराठा समाजाला फसवलंय. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे ज्याप्रमाणे आंदोलनाबाबत भूमिका घेतील त्याप्रमाणे पुढील आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. मराठा समाजाचे आमदार, खासदार यांनी आतापर्यंत आरक्षणाबाबत एकही शब्द काढलेला नाही. यापुढे आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट न केल्यास निवडणुकीत हिसका दाखवू असा इशारा आंदोलकांनी दिलाय.
jilha मध्यवर्ती बँकेच्या नेलकरंजी शाखेत शाखाधिकारी आणि लिपिकाने तब्बल अठ्ठेचाळीस लाखांचा अपहार प्रकरण उघडकीस आलंय. शाखाधिकारी मच्छिंद्र महारुगडे आणि लिपिक प्रतीक पवार या दोघांवर बँकेने निलंबनाची कारवाई केली आहे. या प्रकरणी चौकशी सुरू असून अपहाराच्या रकमेत वाढ होण्याची शक्यता आहे. संबंधितांनी कमी वापरात असलेल्या खात्यावरील ठेवी मोडल्याचे तसेच बँकेच्या मासिक व्याजातील रकमेचा अपहार केल्याची माहिती बँकेच्या वतीने देण्यात आली. आटपाडी तालुक्यातील jilha मध्यवर्ती नेलकरंजी शाखेत मासिक व्याजाच्या रकमेत तफावत आल्याचा संशय तालुका अधिकाऱ्यांना आला. त्यानंतर तालुका अधिकाऱ्यांनी शाखेची अंतर्गत तपासणी सुरू केली. या तपासणीमध्ये अपहार असल्याचं उघडकीस आलं. संबंधित शाखाधिकारी महारुगडे आणि लिपिक पवार या दोघांनी संगनमताने अपहार केल्याचं उघडकीस आले. जी खाती कमी वापराची आहेत त्या खात्यावर जादाचे व्याज जमा करून त्यासाठी पैसे परस्पर काढलेत. त्यासाठी संबंधित खात्याच्या नावाने बँकेचे एटीएम स्वतःच घेतले. त्याचा मागोमास संबंधित खातेदारांना लागू दिला नाही. त्याच एटीएमवरून सर्व पैसे काढण्यात आलेत. प्राथमिक तपासणीमध्ये सत्तावन्न लाख एकोणसाठ हजार इतक्या रकमेचा अपहार दिसून येतोय. त्यापैकी अठ्ठेचाळीस लाख रुपये खात्यावरून उचललेत. दरम्यान या प्रकरणी बँकेने संबंधितांना कारणे दाखवा नोटिसा बजावून तात्काळ निलंबनाची कारवाई केली आहे. वडिलोपार्जित घराची वाटणी आणि ट्रॅक्टर कोणी वापरायचा या कारणावरून स्वतःच्या भावावर खुनी हल्ला केल्याप्रकरणी भावासह भावजय आणि दोन पुतण्यांना jilha न्यायाधीश श्रीमती ए एच काशेकर यांनी तीन वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. भगवान नामदेव शिंदे, अनिता नामदेव शिंदे, अजित भगवान शिंदे, रोहित भगवान शिंदे अशी शिक्षा झालेल्यांची नावे आहेत. तीन मे दोन हजार वीस साली वडिलोपार्जित घराच्या वाटणीवरून झालेल्या वादातून भगवान शिंदे आणि त्याच्या कुटुंबाने लाकडी काठी, खोऱ्याने आणि विळ्याने महादेव शिंदे आणि त्यांची मुले शेतात काम करीत असताना त्यांच्यावर हल्ला केला होता. या प्रकरणी कुसुम महादेव शिंदे यांनी शिराळा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. आरोपींवर गुन्हा दाखल झाला होता. या खटल्याची सुनावणी jilha न्यायाधीश इस्लामपूर श्रीमती ए एच काशीकर यांच्या कोर्टात सुरू होती. सरकार पक्षातर्फे आठ साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली आहे. यापैकी फिर्यादी महादेव नामदेव शिंदे, जखमी स्वप्नील महादेव शिंदे, पंच साक्षीदार आणि वैद्यकीय अधिकारी आणि तपासी अंमलदार विशाल पाटील यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. खटल्याची गुणदोषावर सुनावणी होऊन आरोपींना कलम तीनशे सात मध्ये दोषी धरून तीन वर्ष सक्त मजुरी आणि पंचवीस हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. सरकार पक्षातर्फे बाजू मांडण्याचं काम सहाय्यक सरकारी वकील रणजित पाटील यांनी पाहिलं. miraj तालुक्यातील बेडग येथे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सरकारने सगळे सोयरेच्या अधिसूचनेचे अधिवेशनात कायद्याबाबत सकारात्मक कोणताही निर्णय घेतला नाही. त्यामुळे सरकारच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आणि सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. बेडग येथे गेले पाच दिवस आमरण उपोषण प्रकाश वाळेकर यांचं सुरू होतं. मराठा बांधवांच्या आग्रहाखातर त्यांनी उपोषण मागे घेतलं.
यावेळी सरकारने अधिवेशनात जो दहा टक्के मराठा आरक्षण देण्याचा एकमताने ठराव मंजूर केलाय त्यावर संपूर्ण maharashtraसह बेडगेतही संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. सरकारने तोंडाला पाणी पुसण्याचं काम केले, फसवं आरक्षण देऊन मराठा समाजाची फसवणूक केली, अशा प्रकारे संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. उपोषणस्थळी सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या आणि पुढील आंदोलनाची दिशा जे मनोज जरांगे पाटील सांगतील त्याप्रमाणे असेल असं बेडगच्या मराठा बांधवांनी यावेळी बोलताना व्यक्त केलंय. sangli शहरातील सराफ कट्टा आणि बालाजी चौक येथील रस्त्यावर बेकायदेशीर असलेल्या तीन खोक्यांवर महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाने कारवाई केली. आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त वैभव साबळे यांनीही कारवाई केली. अतिक्रमण विभागाच्या पथकाने सदरची खोकीही तोडून काढली आहेत. उपायुक्त वैभव साबळे यांनी बेकायदेशीर खोकी हटवण्याची मोहीम सुरू केली आहे. प्रशासन वारंवार सूचना देऊनही बेकायदेशीर खोकी काढण्यात आलेली नाहीत. ही बाब आता प्रशासनाने गंभीरपणे घेतली आहे. यापुढे ही मोहीम अतितीव्र करण्यात येणार आहे असे अतिक्रमण विभाग प्रमुख दिलीप घोरपडे यांनी सांगितले. उपायुक्त वैभव साबळे यांनी बेकायदेशीर खोकी यांचा झालेला सर्वे विचारात घेऊन अतिक्रमण मुक्त शहर करण्यासाठी नियोजन केले. यापुढे शहरातील बांधकाम अन्य अतिक्रमणवर देखील कारवाई करण्यात येणार आहे असंही यावेळी सांगितलं. आष्टा इस्लामपूर रस्त्यावर शिंदेमळ्यानजीक सिमेंट कॉन्क्रीट मिक्सर ट्रक आणि होंडा युनिकॉर्न मोटरसायकलचा अपघात होऊन पडवळवाडी येथील अतुल अशोक कदम हा युवक जागीच ठार झालाय. दुपारी तीनच्या दरम्यान अतुल अशोक कदम हा हॉटेल कामगार पडवळवाडीहून कोल्हापूरकडे कामासाठी मोटारसायकलीवरून जात होता. इस्लामपूर आष्टा मार्गावर नवीन शिंदे मळ्यानजीक समोरून भरधाव वेगात येणाऱ्या सिमेंट मिक्सर ट्रकच्या धडकेत त्याच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने आणि रक्तस्राव झाल्याने तो जागीच ठार झाला. अपघातानंतर चालकाने घटनास्थळावरून पलायन केलं. घटनास्थळी तातडीने रुग्णवाहिका सा चालक साजन अवघडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश गायकवाड यांच्यासह पोलीस दाखल झाले. घटनास्थळी लोकांनी आणि पडवळवाडी गावच्या युवकांनी गर्दी केली. अतुल कदम यांचे शवविच्छेदन आष्टा ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश गायकवाड करत आहेत. अतुलच्या वडिलांचंही काही वर्षांपूर्वी अपघाती निधन झालं होतं. त्याच्या पश्चात भाऊ, आई असा परिवार आहे. त्याच्या अपघाती मृत्यूने हळहळ व्यक्त होतीये. खासदार संजय पाटील यांची प्रभागनिहाय आढावा बैठकीस आजपासून सुरुवात झाली आहे. महापालिका क्षेत्रात पुढील दहा दिवस खासदार संजय पाटील आढावा बैठका घेऊन नागरिकांशी संवाद साधणार आहेत. आज या संपर्क अभियानाची सुरुवात sangलीतील प्रभाग चौदा मधून करण्यात आली. या आढावा बैठकीस महापालिका आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, पोलीस निरीक्षक संजय मोरे, माजी नगरसेवक युवराज बावडेकर, भारती दिगडे, सुब्राव मद्रासी, उर्मिला बेलवलकर, वीज मंडळाचे खांडेकर साहेब, अरविंद तांबेकर, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे यांच्यासह महापालिकेच्या सर्व विभागांचे अधिकारी, शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग, वीज मंडळ, महसूल विभाग यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी खासदार संजय पाटील यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत तात्काळ त्यांचं निराकरण करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या.
या आढावा बैठकीत प्रामुख्याने रस्ते, लाईट, गटारी, स्वच्छता, अतिक्रमण तसेच महिला शौचालय यासह पाणी समस्या, वाहतूक समस्या, रेशन कार्ड बाबतच्या अडचणी नागरिकांनी उपस्थित केल्या. यावेळी माधुरी वसगडेकर, हनुमंतराव पवार, उदय मुळे, स्मिता पवार, स्नेहजा जगताप, स्मिता भाटकर, चंद्रकांत पाटील, श्री डोडिया, संदीप कुकडे, रसिका भुतडा, भाग्यश्री जोशी, सोनाली अवसारे, स्वाती सुतार, संगीता कालेकर, सौ राजमाने, गीता जाधव, सुनीता पाटणकर आदी नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्या.